खो खो विश्वकप विजेता रेश्मा राठोड आज आपल्यासोबत आहे. आपण नुकतंच बघितलं की खो खो विश्वकप स्पर्धा पार पडली आणि त्याच्यामध्ये आपल्या भारताच्या महिला संघाने यश मिळवलेलं आहे आणि त्यातलीच एक मोलाचा वाटा असणारी रेश्मा राठोड म्हणजेच आपल्या बदलापूर. तर बदलापूरचं नाव खूप उंच थरावर खरं तर रेश्मा राठोडने नेलेलं आहे. आज आपण प्रत्यक्षरित्या तिच्या राहत्या घरी आलेलो आहोत. कशा परिस्थितीतून रेश्माने हे यश मिळवलेलं आहे आज आपण संपूर्ण मुलाखत घेणार आहोत. आजची मुलाखत तुमच्या घरात जर लहान मुलं जरी असतील त्यांना सुद्धा दाखवा, कारण ही मुलाखत बघताना अक्षरशः तुम्हाला सुद्धा काहीतरी करण्याची जिद्दही पेटून उठणार आहे. तर आपण जास्त वेळ न घेता रेश्माशी आता संवाद साधूया. सर्वात प्रथम तुला आपले बदलापूर तर्फे पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप तुझं हार्दिक अभिनंदन.
Thank you.
तर काय बोलशील, कसा राहिला तुझा हा प्रवास, कसा राहिला, काय बोलशील?
इथं आल्यापासून म्हणजे जी मिरवणूक काढली आहे ना ती माझी खूप जोरदार झाली आहे. म्हणजे असं वाटलं पण नव्हतं की माझी म्हणजे एवढी जोरात मिरवणूक होईल करून. आणि नंतर आमचे जे आम्ही जिथं राहतो ते त्यांनी त्या लोकांनी पण म्हणजे दोनदा म्हणजे मिरवणूक झाली आहे माझी. खूप चांगलं वाटतंय. आणि आता जे पहिले कसं कोणाचे असे कॉल वगैरे मोठ्या माणसाचं यायचं नाही मला, आणि आता एवढे कॉल येतात की म्हणजे कोणाचं कॉल उचलायचं कोणाचं नाही, खूप चांगलं वाटतंय.
बरोबर. असं कधी विचार केला होतास का क्रीडा क्षेत्रामध्येच पुढे जायचं आहे?
पहिले तर म्हणजे असं वाटलं नव्हतं, म्हणजे पहिले एवढा म्हणजे हे नव्हतं गेममध्ये, पण आता कसं खो खो हा खूप वरच्या लेवलवर गेलाय आणि त्याच्यामध्ये म्हणजे आता आम्हाला सध्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून आम्हाला म्हणजे क्लास 1ची नोकरी पण दिली आहे आम्हाला प्रत्येकाला.
बरोबर.
आता आम्ही किती 9 जण होती तर प्रत्येकाला म्हणजे चांगली नोकरी पण भेटली आहे त्याच्यात.
तर रेश्मा बघ, तुझं स्ट्रगल नाही विचारणार कारण आम्हाला सगळ्यांनाच दिसतं आहे की ती स्ट्रगल आहे आणि आपण मागच्या वेळेस पण विचारला हा प्रश्न, पण मला काहीतरी वेगळं तुला विचारायचं आहे. जसं की आता आपण बघितलं की भारताचा महिला गटाने तिथे एवढा छान विजय मिळवला आहे, नेपाळ विरुद्ध तुम्ही खेळलात, तुला कसं वाटलं त्या लेवलला विश्वविजेता होऊन तुला कसं वाटतं आहे आज?
खूप चांगलं वाटतंय, माझ्या फॅमिलीला पण खूप चांगलं वाटतंय की म्हणजे एवढ्या वरच्या लेवलवर आपली पोरगी जिंकून आली ते. आणि पहिली मॅच म्हणजे आमची जी म्हणजे जेव्हा झाली तेव्हा असं थोडा म्हणजे होतं, म्हणजे भीती असेल थोडी, पण नंतर खेळायला जशी लागली ना तेवढं एवढं काय वाटलं नाही, जोरदारच दाखवलं गेम आपला.
भीती असेलच, पण इझी नसेल ना हे, हा जो गेम आहे इझी नसेल तुझ्यासाठी सुद्धा स्ट्रगल, कारण विश्वविजेता होणं म्हणजे काही शक्यच नाहीये. तर तू कसं मेहनत कशी घेतली गेली याच्यावरती सगळी?
पहिली गोष्ट म्हणजे मी तर लई म्हणजे मिडल क्लासमधली आहे, म्हणजे गरिबाच्या घरातली आहे.
बरोबर. फॅन लावूया का?
आणि म्हणजे असं नसतं की म्हणजे गरीबचे लोक असे वर
बरोबर. तू रिलॅक्स रिलॅक्स <laughs> हा बोल.
म्हणजे असं नसतं की गरीबातले असे वरच्या लेवलवर जाणार नाही.
पण आपण करून दाखवलं की म्हणजे कोणीही म्हणजे छोट्या घरातला असो या मोठ्या घरातला कोणीही म्हणजे जिद्द ठेवली ना तर ते वरच्या लेवलपर्यंत पोहोचू शकतात.
अगदी बरोबर बोलली रेश्मा. रेश्माची फॅमिली मेंबर सुद्धा आहेत आपल्यासोबत, आई आहेत, वडील आहेत. तुम्ही किती बहीण भाऊ आहेत?
आम्ही 5 जण आहेत. आम्ही 3 बहिणी आणि 2 भाऊ आहेत मला.
छान. तर सगळेच आज इथे आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. मित्रांनो, जे बोलतो ना आपण की आपल्याला छान परिस्थिती पाहिजे तेव्हाच आपण उंच शिखर गाठू शकतो, तर आज तुम्हाला समजणार आहे की तसं काही नसतं. कुठलीही परिस्थिती असू द्या, अतिशय हलाखीच्या परिस्थितीमधून रेश्मानी विश्वविजेता झालेली आहे. आणि खरंच आपण बघत आहात, आपण तिच्या घरी आहोत आज. आता 2025 मध्ये सुद्धा रेश्मा राहत्या घरामध्ये आहोत आपण. आणि जर घर तुम्ही बघितलं तर अतिशय साधारण परिस्थिती आहे, अतिशय साधारण कुटुंबातली मुलगी आहे आणि कुठल्याही जास्त सुखसुविधांमध्ये न वाढता जर ती एवढ्या छान उंच थरावर जाऊ शकते तर अजून काय बोललं पाहिजे, माझ्याकडे शब्दच नाहीये. तर खरंच पुन्हा एकदा तुझं खूप कौतुक. आपण परत येऊया तुझ्याकडे बोलण्यासाठी. नमस्कार मॅम. तर रेश्माची आई आपल्यासोबत आहेत. काय बोलाल, म्हणजे आपली मुलगी इथपर्यंत एवढ्या मोठ्या लेवलला गेलेली आहे, आज कसं वाटतंय?
एवढा पण मराठी येत नाही मला.
तुम्हाला जसं ठीक वाटेल ते बोला.
हा, हिंदीमध्ये येतो.
चालेल चालेल, बोला.
हा, म्हणजे मुलगी हमें नाकावर काम करत होतो पहिला. माझा मिस्टर आहे ना, तो एकटाच करत होतो. 5 मुलगा होतो, लहान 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 लहान. त्याला जेवायला एक टाइम भेटले, एक टाइम भेटले नाही. लई मुसीबतीन काढले आम्ही. तर ते सर मस्कर सर, मेंगो सर, त्यांनी काय बोलले, मावशी तू एवढा घाबरू नको, तुझी मुलगीला लई हमें उचा नेईल, तू गरीबाची घर आहे ना, सगळ्याचा डोळा तुझ्यावरच असेल, म्हणून ते लोक बोललेले मला.
बरोबर.
म्हणून त्याच्या भरोसावर आम्ही सोडून दिले मुलगीला. आम्ही कुठे काय आमच्या एक टाइम जेवायला, एक टाइम जेवाय, पोरा 5 पोरा झाले मला, एकटाच करत होतो. ते लोकांना सुद्धा चांगले कपडे नाही भेटले. काय बोलायचं, तेव्हा लय परिस्थिती खराब होती आमची.
असं कसं वाटलं जेव्हा समजलं की रेश्मा विजेता संघ ठरलेला आहे आपल्या भारतात?
एवढीशी होती तेव्हा मस्कर सरने बोलला, तू रडू नको मावशी, तुझी मुलगीला आम्ही काय नाही करत, तुझी मुलगी चांगले होईल, मोठी होईल, म्हणून ते लोकात तिला सबूत दिलेले. आमची पण सबूत, सराचा पण सबूत तिला.
बरोबर.
हा
तर आधीपासूनच तिला खेळामध्ये आवड होती का?
हा, ते किती सहा पुस्तक मध्ये होती तेव्हापासून ते लोकात त्याला वेगळेच काढलेले.
आता पाच जर कधी भाऊ बहीण आहेत म्हटलं एकत्र, तर खूप परिस्थिती हालाकीची काढली असणार.
हा हाय ते मोठ. हा, आम्ही का कोणी आले तर आम्हाला ई होतो, आमची पत्राची रूम आहे, कोणी आले तर आम्हाला थोडा ई चांगले नाही, आपण घर रूम आपण व्यवस्थित बसायला चांगले नाही म्हणून बोलते.
पण आता काय नाही, आता सगळं काही बदललेलं आहे. तर कसं वाटेल आता, कसं वाटेल आता जर बघितलं तर जो तो रेश्मा राठोडला ओळखतो आहे.
आम्हाला पण चांगले वाटेल. हा, आम्हाला चांगले वाटेल आता. खूप खूप आमचं पोट ना लई चांगले भरलेले.
खूप छान. तिची लहानपणीची एखादी गंमत जम्मत सांगा ना.
हा, त्याच्या लहानपणीचा होतो, त्याला काय एक टायमाला त्याला दूध पाजवले, एक टायमाला पाजवले नाही.
परिस्थिती.
हा, लई खराब होती आमची परिस्थिती. ते एकाला कपडे आणले तर दुसरा रडत होतो. तवा अशी परिस्थिती काढले आम्ही, आमच्या तवा सगळे परिस्थिती काढायला ना आमच्या डोळ्यात पाणी येतो.
अजून एक असं बोलायला नाही पाहिजे, परंतु ही सत्य परिस्थिती आहे. आता घरामध्ये तुमच्या 3 मुली आहेत, तर बाहेरच्यांनी पण खूप टॉर्चर केलं असणार किंवा त्यावेळेला मुलगी आहे कशाला शिकवायचं किंवा कशाला तिला खेळायला बाहेर पाठवतेस, तर असं तुमच्यासोबत पण झालं का?
हा, हाय हाय. बोलले बोल. हा हा, भीती वाटायचं आम्हाला, लहान मुलगी आहे. आता पण गेले तर आम्हाला भीतीच वाटते.
बरोबर, भीतीच वाटते,
हा, भीतीच वाटते. आई बापा आहे ना त्यांची.
कुठेतरी काळजावर दगड ठेवून पाठवावं लागतं.
हा, कुठे जर बाहेर पण निघाली तर आम्हाला भीतीच वाटते.
आपण बहिणीशी संवाद साधूया आता. आनंद अश्रू आहे खरं तर हे. आणि व्हॉइस इथे बोलूया आपण आता. हिच्या बहिणी आहेत रेश्माच्या आपल्यासोबत इथे. व्हॉइस बघा, तर व्हॉइस वगैरे सगळं बरोबर येतं आहे की सांगा, कारण आजची मुलाखत खरंच खूप महत्वाची आहे. सुवर्ण अक्षरामध्ये ही मुलाखत खरंच कोरली गेली पाहिजे, कारण माझं सुद्धा नशीब म्हणावं की मी आज इथे येऊन मुलाखत घेते आहे. खरंच thanks to आपले बदलापूर आणि संपादक आपले मनोज वैद्य साहेब. कोण? हा ठीक आहे. सगळ्या किती बहिणी आहेत तिथे? 1, 2, दुसरा नंबर, तिसरा नंबर.
ती भाची.
ठीक आहे, हरकत नाही. काय बोलाल, कसं वाटतंय? थोडं पुढे या. ओके आहे ना? काय बोलाल, कसं वाटतंय बहिणी?
नाही, खूप चांगला वाटतंय. म्हणजे वाटला नव्हता की तिथपर्यंत खेळेल. म्हणजे ती नुसती रडायची की मी जाईल का, असं होईल का माझ्या, तसं होईल का, नुसती कॉल करायची तिकडनं की होईल का, माझा सपोर्ट आहे का मला, असं तसं तिचं.
मोठी कोण आहे, ती का तू?
मी मोठी आहे, ती माझ्यापेक्षा छोटी आहे.
मोठी आहे. अच्छा. मस्तीखोर कोण होतं, ती जास्त की तू?
ती जास्त मस्तीखोर आहे.
म्हणून खो खो मध्ये विजेता आलं.
ती म्हणजे तेवढी खूप इमोशनल पण तेवढीच आहे. म्हणजे नुसते काय नाही झालं, म्हणजे जर तिच्याकडनं काहीच झालं नाही मग लगेच रडत बसते ती फोन करून की आज अटॅक नाही झाला माझ्याकडनं, बॅटिंग नाही झाली, तू बघितलं का मला खेळताना, तुला कसं वाटलं वगैरे वगैरे. लगेच कॉल करते, लगेच रात्रीचा असो कधी पण असो नुसती रडत बसते की होतो का माझ्याने असं, मी खेळली का, असं तिचं चालूच असतं कंटिन्यू.
इकडे घेऊया आपण. हा
मग तिला बोलते की होईल होईल सगळं होईल.
हा,
आता आता मिनल भोईर आहे, प्रियंका आहे, कविता आहे, खूप सारे पोरी आहेत त्यांच्या ग्राउंडवर, पण त्या पण उंचावर म्हणजे खेळले माझा मन होता की मी स्वतः खेळलेली आहे, पण माझा एवढा झाला नाही.
बरोबर. हा, एक्झॅक्टली.
माझा पण होता की माझी बहीण तरी त्यांच्या लेवलने खेळेल, पण आज खरंच झालं तिचं एकदाशी.
बरोबर. छान. आपण कोण आहात?
मावशी.
ठीक आहे, चालेल. रेश्मा, तू पण ये ना इथे. या मावशी, आपण इकडे या. हा, इथे या. म्हणजे ही जरा शांत बोलेल म्हणून. तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या. हा, तू इथे ये रेश्मा. हा, इथे ये. म्हणजे कसं ती बरोबर बोलेल जरा, नंतर तिला समजेल बघ. हा, तर आता काही गंमत जम्मत सांग ना हिची एखादी.
ते खरंच सांगू तर ती लहान होती तेव्हा आम्ही म्हणजे एकत्र शाळेत गेलेलो तेव्हा म्हणजे तिचा असं होतं की मी शाळेत शिकणारच नाही.
घ्या.
पहिली गोष्ट लहान होती तेव्हा. तर आई म्हणजे कुठं बाजारात जायचं असेल, शाळेत जायचं असेल, म्हणजे आई जर कुठं गावाला झाली असेल, तिला समजला
बरोबर बरोबर
आईला सोडून राहत नव्हती तेव्हा.
की आईला कुठंच सोडून जात नव्हती. आणि जर आई समजला की आज चालली आहे बाजारात, तर लगेच ती बॅग म्हणजे बॅग वगैरेच नव्हती, पिशवी घेऊन जायची.
बरोबर.
पिशवी घ्यायची ना पळून डायरेक्ट कट्ठ्यावरनं शाळेत डायरेक्ट कट्ठ्यावरनं उडी मारून डायरेक्ट घरी पळून यायची.
म्हणजे
असं तिचं चालायचं दरवेळेस. मग तिला धरून विरून कसं तरी आणायचं की बस बाई शिक इथं बसून.
रेश्मा, मग आता आता कसं काय आईला सोडून एवढं लांब राहिलीस, एवढं डायरेक्ट कसं काय?
म्हणजे पहिले तर म्हणजे राहतच नव्हती. पहिल्या एक दोन मॅचेसला सवय झाली नव्हती. म्हणजे लई लई रडलेले तेव्हा, म्हणजे असं पहिल्या स्टार्टिंगला गेलेले तेव्हा.
रडायची का? फोन करून रडायची?
नंतर जसं जसं पुढे गेली तसं तसं सवय झाली आता. तरी पण आता पण राहू शकत नाही.
छान. तर भाऊ आहे, बहीण आहेत अजून. काय काय बोलाल?
बहीण आहे. ही मोठी ताई आमची.
मोठ्या ताई आहेत.
हा.
काय बोलाल, आज कसं वाटतंय?
खूप एकदम चांगलं वाटते मला. माझी बहिणी एवढा म्हणजे एवढा उच्च
छान. या दोघी कशा त्रास देतात का?
वा, यांच्या दोघीचे लय भांडण, म्हणजे भांडण लय खूप. लहान पोर ते टॉम अँड जेरी असते ना, त्यांच्यासारखं भांडण दोघीचं.
हो ना. हा हा. आता अजून पण भांडण चालू आहेत ना?
हा, आता पण चालू असते.
छान.
मी साईड मध्ये बसतोय, बसून बघते.
घ्या. छान. भाऊ आहेत आपल्यासोबत. पुढे ये. हा. काय बोलाल, बहिणींनी एवढं छान असं यश प्राप्त केलेलं आहे, काय बोलाल?
कारण की आम्हाला चांगलं वाटतं घरात, कारण कुटुंबाला आम्हाला पण होतं माहीत होतं, कारण की ती सारखी फोन करायची आम्हाला, बोलायची आई बाबा तब्येत कशी आहे, कुठं मॅचला गेली कशी, म्हणजे चांगली मॅच झाली का नाही, काय झालं का नाही, बोललो मी कुठं तो चुका केलेत, कुठं काय नाही केलेत.
हा,
मग ती आम्हाला कॉल करायची, नाही तर हिला कॉल करायची, नाही मग आम्हाला कॉल करायची.
बरोबर
तर त्याच्याशी आम्हाला विचारायचं, मग ती रडायची, बोललो कुठं काय झालं, माझी चुकी झाली काय, का मॅचच्या प्रत्येक गोष्टीला कसं की आम्ही मॅच परत रिपीट बघतो, कारण त्यांची ती मॅच म्हणजे त्या मॅच जेव्हा मॅच चालू असतात ना ती आम्ही मग कॉल करतो का मॅच कधी आहे, कारण आम्हाला पण हे असते उत्सुकता असते कधी मॅच होईल, कधी माझी पण खेळते का नाही, काय इन प्रॉपर इन मध्ये आहे का नाही, काय माहित कुठं का तिला बाहेर बसून राखीव प्लेअरमध्ये, कारण आम्हाला पण आम्हाला ती खेळायची आमच्याकडून पाणी आलं, कारण की अचानक तिला लागलं काय झालं की आम्हाला खेळता, कारण आम्हाला कसं आम्ही जे पाचशे भाऊ आहेत ना कसे आम्हाला एकजुटीने आम्ही सगळे असे लांब कोण गेलं तरी आम्हाला आठवण येते, बाबा ती काय करते, का नाश्ता झाला का नाही तिचं, काय करते काय नाही, कधी हे करते काय, त्यामुळे आम्ही तिला हे सगळं प्रॅक्टिस कशी झाली, काय झालं तुझं आज, तुझं मॅचचं काय झालं, कुठं काय झालं, काय का सरांना बोललं, आम्ही सगळं तिला विचारतो मॅचच्या टाइमला प्रत्येक गोष्ट खूप विचार.
बरोबर. एक्साइटमेंट असते, बरोबर. हा, बरोबर बरोबर आहे. हा हा, विचारायचं. आता कसं वाटतंय? आता सगळीकडे जिथे जाऊ बदलापूरमध्ये सगळीकडे रेश्मा राठोड, रेश्मा राठोड पोस्टर लागलेत.
कारण की आम्हाला कसं मॅम, कसं पहिले कोण एवढं ओळखायचं नाही.
बरोबर.
आता कसं थोडं चार लोक, आता थोडं आम्ही थोडं दिदीच्यामुळं, माझ्या बारक्या बहिणीमुळं आम्ही थोडं वर आलो.
हा हा.
कारण आम्हाला पहिले कोण ओळखायचं नाही. आता सारखं सारखं कॉल येतं, तर बाबा तुझी बहीण घरी आहे का, कधी आम्ही येऊ हे करा इंटरव्ह्यू घ्यायला, का सारखं आम्हाला हे करायचे, कारण की तू तू कोण लागते हे पण मला विचारतात.
बरोबर.
कारण मी गर्वाने बोलायचो, कारण ती माझी बहीण आहे, छोटीवाली बहीण, कारण मला कोण ओळखायचं नाही पहिले.
हा. बरोबर. हा.
कारण मी स्वतः स्वतः मी पण स्पोर्ट्समॅन, मी पण कबड्डी खेळतो, मी पण राज्यस्तरीयला खेळतो मॅच, मी जे जे हॉस्पिटलमधून खेळतो, इथं बदलापूर याच्यातून खेळतो, कबड्डी खेळतो.
बरोबर, आता ओळख होते. हा, छान. अरे वा.
कारण की तिची मॅच असलं ती कॉल, पैसे संपले दादा अकाउंटला पाठवून, दादा पैसे संपले, दादा पैसे संपले पाठवून ना. बोले आज नाही. बोललो तू काय करते, बोललो दादा खर्च झाले, मला कॉल कर. नाही मी माझ्या नसेल, मी माझ्या मोठ्या बहिणीकडे पैसे मागतो, तिथे पैसे दे का तिला संपले.
बरोबर.
ती मला बोलायची तुला आता कालच पैसे दिले, आज कसे काय पैसे संपले, ही मला असं बोलायची सारखी सारखी.
कसं मॅनेज केलं? आता समजा पैशांचा व्यवहार पण म्हटला तर ती एवढ्या त्या साईडला खेळायला होती, कसं खूप परिस्थिती हालाखीची आहे, कसं मॅनेज केलं सगळं?
कारण की मॅनेज आम्ही असं केलं की आमची परिस्थिती म्हणजे लय लय म्हणजे वाईट होती. कारण पप्पा एकटा होते कमवणारे, कारण पप्पा माझे आई वडील शाळा शिकले नाही आहेत, आई बाबा काही पण मोठी माझी मोठी पण सगळी मोठी पण शाळा शिकली नाही, कारण आम्ही चौघच बहीण शाळा शिकलेले आहेत.
बरोबर. बरोबर. हा हा.
ओके, आम्ही चौघ आम्ही कसं मॅनेज करतो, कसं आम्ही करतो, कारण पप्पा आमचे जेव्हा आम्ही पप्पा गाडी चालवतो, आम्ही सब आमच्या डोळ्यात कधी असं पाणी येतो, कारण की लोकांना बाबा ह्यांच्या घरात कसं चालू आहे, आमच्या घरात असं तिथं आहेत ना एक दोन टोंगा मारणारे, म्हणजे चार लोक असतात ना, कारण की हे बोलतात ते बोलतात, कारण की परिस्थिती म्हणजे लय वाईट, म्हणजे आम्हाला आम्ही स्वतः आम्हाला एक्सपिरियन्स, कारण की आम्ही लोकांना बघतो ना, कारण की आम्ही बोलत नाही कोणाला बाबा तू कसं आहे काय नाही, आम्ही हा शब्द कधी बोलत नाही.
बरोबर. म्हणजे ती परिस्थिती तुम्ही पण अनुभवली आहे. बरोबर.
कारण आमच्याकडे तसं झालं, आमच्या घरात फॅमिली सुखी तर तेच आम्हाला बरं आहे, देवान जसं देतं आम्हाला तेच बरं आहे.
खूप छान. काय बोलला तुम्ही, कबड्डी कबड्डी वगैरे खेळलेला आहे?
आम्ही कबड्डी खेळतो.
काय तुमचं काय स्वप्न आहे? तुम्ही कोणत्या लेवलला जाणार आहात? तुमचं काय स्वप्न आहे?
कारण माझं स्वप्न मी, कारण की बघ, आता बहिणीचं कसं स्वप्न आहे तसं माझं पण स्वप्न आहे, कारण कॅम्पला मी पण जातो, कारण आता माझे परत परत मॅच आहे माझे, आता स्टेट लेवलचे मॅच आहेत माझे पण 19 तारखेला, का मला पण जायचे आहेत, कारण मग कॉल आला होता जे जे हॉस्पिटलमधून, कारण मी तिकडच्या टीममधून खेळतो जे जे हॉस्पिटल वरचं.
छान. क्या बात आहे. लवकरच आपण तुमचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी सुद्धा येऊया इथेच, अशीच प्रार्थना करू. तर रेश्मा, काय वाटतं, जसं आपण बोलतो चार चौघ लोक यांनी आता सांगितलं, बदल झालाय का लोकांच्या मानसिकतेमध्ये आता?
खूप म्हणजे खूप बदल झालाय.
खूप बदल झालाय. जे लोक म्हणजे आम्हाला म्हणजे असं बोलायचे, बोलत पण नव्हते, ते आता आमच्या जवळ येऊन बोलतात.
बोलतही नव्हते. बरोबर.
त्या मिरवणुकीच्या दिवशी बघितलं की ज्यांना म्हणजे म्हणजे जवळपास पण कोण म्हणजे बोलायचे की असंच वरच्या वरच की हे कोण असं तसं, पण आता त्या दिवशीच बघितलं मिरवणुकीच्या दिवशी की सगळे जवळ आले ते आणि सगळे म्हणजे आमचे जे इथले म्हणजे शांतीनगरचे लोक होते ते सगळे त्या मिरवणुकीत होते जमा.
बरोबर. सगळं शांतीनगरचं नावच फेमस झालेलं आहे आता तर. काय म्हणजे रेश्मा राठोड म्हणजेच आता शांतीनगर असं झालंय. हरकत नाही. बोलणार काही? काय बोलणार, कसं वाटतंय?
ही वहिनी आहे, ही वहिनी आहे.
वहिनी आहे.
मुझे तो बहुत अच्छा लग रहा है अपना नाम रोशन करके.
छान वाटतंय.
अभी पहले ऐसा नाम नहीं था, अच्छा लग रहा है अभी. पहले कैसे कोई पहचानते नहीं, अभी दीदी की वजह से सब लोग पहचानते हैं कि हाँ रेश्मा राठौड़, रेश्मा राठौड़, पूरी राह पहचान हो गई, अच्छा लगता है.
बरोबर. सगळे ओळखतात. मस्त. तर बघा, आपण जास्त वेळ नाही घेऊ, कारण कोणी न कोणी चालूच आहे ना, एक झालं की एक. आपण जास्त वेळ नाही घेऊया आता.
दादा आलाय, मोठा दादा आलाय.
बघत राहा आपले बदलापूर स्वप्न. रेश्मा, तुझा फक्त आम्हाला थोडं ट्रॉफीज वगैरे दाखव, मग आपण जास्त वेळ नाही घेऊ. तिथेच ते दाखवलं तरी चालेल. तर हे बघा, या रेश्माच्या आधीपासूनच्या ट्रॉफीज आहेत, ती आता आपल्याला सगळं सांगणार आहे. आठवत आहे कधीच्या कशा आहेत?
की जेव्हा फर्स्ट खेलो इंडिया होती 2018मध्ये, तेव्हा हे मला बेस्ट प्लेअर अवॉर्ड भेटलेला. म्हणजे हे पहिल्यांदाच खेलो इंडियाचे मॅचेस झालेले तेव्हा, आणि तेव्हाच मला सगळ्यात म्हणजे बेस्ट प्लेअरचा अवॉर्ड भेटला, तेव्हा खूप म्हणजे चांगलं वाटलेला. आणि त्यानंतर बेस्ट प्लेअर हा म्हणजे मॅचेस चालू आहे पण ते भेटत नाहीये, तेव्हा पहिल्यांदाच झालेला आणि मला भेटलेला.
ओके, छान.
आणि हे हा मला आता आमचे मॅचेसमध्ये म्हणजे सांघिक म्हणजे आमचे जे ग्राउंडवरचे होते ना ते इन्व्हिटेशनच्या मॅचेस, तेव्हा मला उत्कृष्ट अष्टपैलू भेटलेला सगळ्यात.
बरोबर.
आणि हा कॉलेजच्या मॅचेसला भेटलेला आमच्या, तेव्हा पण मला ऑलराऊंडर प्लेअर भेटलेला.
अरे वा,
तशी तर मी ऑलराऊंडरच प्लेअर आहे. आणि
हे सगळे तुझेच आहेत का पूर्ण जे दिसत आहेत सगळे?
हो हो, सगळे माझेच आहे.
क्या बात आहे, छान.
आणि हे आता आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरांना भेटायला गेलेलो, आता त्यांनी माझा म्हणजे त्यांच्या हस्ते मला सत्कार केला.
हा हा,
हो,
दादा ते घे ना पुढे, आपण दाखवूया. रेश्मा, कसं कसं वाटलं ग तेव्हा? तू म्हणजे कधी विचार केला होतास का साहेबांना तुला इतकं छान सन्मानपत्र मिळेल, त्यांच्या हस्ते सन्मान चिन्ह मिळेल असं?
म्हणजे वाटलं पण नव्हतं की म्हणजे एवढ्या म्हणजे सरांना आम्ही भेटू वगैरे, पण ते फक्त आता स्वप्न ते खरं झाले सगळे.
बरोबर, स्वप्न खरं झालं असं म्हणायला हरकत नाही. हरकत नाही. काय बोलणार आहेस अजून दर्शकांना? काही बोलशील, काही संदेश देशील? समजा तुझ्या वयातल्या काही मुली असतील ज्या हट्ट करतात की मला हेच पाहिजे तेच पाहिजे, त्याच्याशिवाय पुढे नाही जाऊ शकत, सुखसुविधा पाहिजे, काय बोलशील त्यांना?
मुलांना कसं सगळे बंधने असतात आणि बाकीचे म्हणजे गरीब घरातले ना तर सगळ्यात जास्त असतात की तुम्ही जाऊ नका, हे करू नका.
बरोबर.
पण आताच्या म्हणजे बघितलं तर खेळामध्ये खूप म्हणजे प्रोसेस आहे, तर त्यामुळं म्हणजे तुम्ही घराच्या बाहेर निघा आणि म्हणजे बाहेरची दुनिया बघा, तर तुम्हाला समजेल की वरती काय आहे ते.
काय तुला आता सध्या थोडंसं सांग, जास्त नाही, काय काय सुविधा देण्यात आलेल्या आहे आता सध्या तुला?
आता मला तर म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी क्लास 1ची नोकरी दिली आहे. आणि तसं तर मी गव्हर्नमेंट जॉबच करते क्लास 4ची. तर आणि आम्हाला म्हणजे 2.25 कोटी रुपये पण देण्यात येणार आहे.
अजून नाही आले का कोणी? येऊ नका.
हां,
छान छान, हरकत नाही. धन्यवाद, Thank you so much.
thank you.
दादा आला.
आलेत, बोलणार का कुठे?
एक तू दादा.
तर भाऊ आहेत ना रेश्मा, हे आपले मोठे मोठे भाऊ ना?
हा मोठा सगळे मोठा सगळे मोठा.
नमस्कार दादा.
नमस्ते.
इथे येऊया, ते घ्यायचंय आपल्याला, द्यायचंय, आठवण ठेवा.
काय बोलाल, बहिणींनी आज एवढी छान अशी प्रगती केलेली आहे, सर्वत्र नाव होत आहे रेश्मा राठोड, रेश्मा राठोड, कसं वाटतंय आज?
मॅडम, ती तर गर्वाची गोष्ट आहे की तिने पूर्ण आमच्या समाजाचं आणि आमच्या गावाचं आणि घराचंही नाव रोशन केलं आहे. त्याचबरोबर तिच्यासाठी ज्या सरांनी मेहनत केली आहे, मेंगळ सर आणि मस्कर सर, ह्यांचा फार मोलाचा वाटा आहे.
बरोबर,
जर आज ते दिवस रात्र त्याच्याकडनं मेहनत करून घेतली नसती तर ही वेळ आली नसती. आज त्यांनी दिवसाचं रात्र करून एवढी मेहनत करून तिला इथपर्यंत केली आहे. फार फार खूप म्हणजे सांगता तर आनंद तुम्हाला सांगताच येत नाही बघा, शब्दात पण नाही सांगता येत.
अगदी बरोबर. खरं तर मलाही असंच वाटतं की ही मुलाखत संपलीच नाही पाहिजे, जेवढं होईल तेवढ्या गप्पा मारल्या पाहिजे, पण असं नाही, आपण थांबावं लागेल कारण ती खूप थकलेली असते. भरपूर जण सतत चालू आहे ना, कोणी ना कोणीतरी येणं सतत कंटिन्यू चालू आहे. आपण छोटंसं सन्मान चिन्ह देऊया रेश्मा राठोडला आपले बदलापूरतर्फे. खरं तर आपले बदलापूरचे जे संपादक आहे, आपल्या वृत्तवाहिनीचे संपादक आहे मनोज वैद्य सर, तर ते स्वतः इथे आज इथे नाहीयेत, दुसरीकडे आहेत, त्यामुळे ते इथे येऊन सन्मान चिन्ह नाही देऊ शकत, परंतु आपण नक्कीच देऊया. त्यांची अशी इच्छा आहे की आपल्या चॅनल तर्फे आपण रेश्माचं खरंच कौतुक केलं पाहिजे. तर रेश्मा, तुला एक छोटीशी भेट आमच्यातर्फे.
हिला बोलायचं.
बोलायचंय ना? काय बोलले
मला तर खूप चांगलं वाटतंय, खूप तिचं अभिनंदन.
अजून? बस.
<laughs> मी पण स्पोर्ट्स प्लेअर आहे, मला पण तीच घेऊन गेली आहे ग्राउंडवर खेळायला.
तू मैत्रीण कोण?
ती खूप मेहनत भाची आहे मी तिची.
बहीण मैत्रीण? भाची आहे ना? भाची आहे, क्या बात आहे,
हो, लहानपणापासून मी इथं राहते. ती एवढी मेहनत करते, मी बघते तिला दररोज ग्राउंडवर एवढी मेहनत करताना.
खूप छान, खूप छान.
ऑब्व्हियसली तिला भेटलंच पाहिजे.
जसं आता वारंवार एक बोलावंसं वाटतं, जसं बोलतात ना की एक मुलगी शिकली की पूर्ण घर शिकतं, पूर्ण घर शिकलं की अख्खा जिल्हा शिकतो, अख्खा पूर्ण गाव शिकतं, तसंच झालेलं आहे. संपूर्ण आपल्या बदलापूर शहरामधून एक रेश्मा आता गेलेली आहे, तर अजून भरपूर अशा रेश्मा, अजून काय काय असेल नाव, प्रीती, काय तुझं नाव काय, पायल, तुमचं नाव काय, तर अशा सगळ्याच मुलींनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जायला पाहिजे असंच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आपण आता बाहेर जाऊया थोडंसं, आणि जे बोलतो आपण की परिस्थितीनुसार आपण घडत जातो, आज ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. थोडासा उशीर झाला आहे आपल्याला यायला, परंतु आपण जर बघितलं तर एवढ्या हलाखीच्या परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्या बदलापूर शहरातील रेश्मा राठोड हिने विश्वविजेता ठरलेली आहे आणि आपल्या बदलापूर सोबत आपल्या देशाचं नाव सुद्धा उंच थरावर नेलेलं आहे. पुन्हा एकदा आपण रेश्माला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊया रेश्मा, आणि इंटरव्ह्यूसाठी तू नक्कीच आपले बदलापूरमध्ये ये अशीच विनंती करू तुला आमच्या चॅनलवरती.
तुम्ही आलात त्याच्याबद्दल पण thank you.
धन्यवाद, धन्यवाद, हरकत नाही. तर बघत राहा आपले बदलापूर आणि सगळ्यांनी भरभरून अशा प्रतिक्रिया द्या. आपल्या रेश्माला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा द्या, कारण हे जे कौतुक आहे ते शब्दांमध्ये आपण बोलू नाही शकत, तुम्हालाही माहिती आहे. तर आपण कमीत कमी शुभेच्छा त्यांना नक्कीच देऊ शकतो. तर रेश्मा राठोड, तुला आपले बदलापूरतर्फे पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. खूप छान वाटलं तुला भेटून. बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.